नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे अब्दालीचे वारसदार उध्दव ठाकरे. मित्र, कधी एकदा विधानसभेच्या निवडणुका होतात, भाजपचा पराभव होतो आणि आपण पुन्हा मुख्यमंत्री होतो, अशी घाई उध्दव ठाकरे यांना झालेली आहे. त्या दृष्टीनं ते आता कार्यकर्त्यांचे मेळावे घ्यायला लागलेले आहेत. असाच एक मेळावा त्यांनी 2 दिवसापूर्वी पुण्यात घेतला आणि तिथे भाजपची कबर बांधा, भाजपला संपवून टाका असं आवाहन, आदेश म्हणा, आवाहन कसलं, आदेश त्यांनी कार्यकर्त्यांना दिलेला आहे. यापूर्वी त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं नवीन नामांतर केलं आहे, ते म्हणजे अमित शहा अब्दाली. हे अहमदशहा अब्दाली जेवढे धोकादायक होते भारताला, तेवढेच अमित शहा भारताला नव्हे पण महाराष्ट्राला धोकादायक आहेत असं उध्दव ठाकरे यांना वाटतं आणि म्हणून त्यांनी अमित शहा यांचं नामकरण केलं आहे अमित शहा अब्दाली. आता माझ्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे मला पुन्हा हे सांगायचं आहे की हा व्हिडिओ उध्दव ठाकरे यांच्यासाठी नाही, पण शिवसैनिकांवर त्याचा प्रभाव पडू नये म्हणून उध्दव ठाकरे जे काही बोलतात त्याचा अर्थ शिवसैनिकांनी आत्तापासून लावून घ्यायला शिकलं पाहिजे. पानिपत आणलेलं आहे ना उध्दव ठाकरे यांनी, आणि पानिपतामुळे अहमदशाह अब्दाली यांचा नवा अवतार म्हणजे अमित शाह अब्दाली असं त्यांनी म्हटलं आहे. पानिपतचा संबंध संपूर्ण भारताच्या स्वातंत्र्याशी, अखंडतेशी, सार्वभौमत्वाशी असा आहे, एकात्मतेशी असा आहे. अमित शहांचा संबंध उध्दव ठाकरे यांच्या संदर्भात बोलायचा झाला तर तो महाराष्ट्रापुरता आणि त्यातही उध्दव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद मिळेल की नाही एवढ्यापुरताच मर्यादित आहे. जेव्हा जो भारताचं सार्वभौमत्व, भारताचं स्वातंत्र्य धोक्यात आणतो तो अहमदशाह अब्दाली कुठे, आणि ज्याच्यामुळे उध्दव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही किंवा जेव्हा मिळालं होतं ते गेलं, ते अमित शहा यांची तुलना करणं योग्य आहे काय, हा निर्णय शिवसैनिकांनी घ्यायचा आहे. अहमदशाह अब्दाली हा मराठ्यांशी लढत नव्हता, तो हिंदूंशी लढत होता.
ते हिंदू मराठे होते हा योगायोग आहे, पण अहमदशाह अब्दालीचं मराठ्यांशी काही वैर नव्हतं, त्याचं वैर हिंदूंशी होतं. आणि हिंदूंचा पक्ष घेऊन मराठे त्यावेळेला त्यांनी आपलं मराठेपण बाजूला ठेवलं होतं आणि ते हिंदू झाले होते आणि हिंदूंचा पक्ष घेऊन ते अहमदशाह अब्दालींशी लढत होते. उलट उद्धव ठाकरे यांनी आपलं हिंदुत्व बाजूला ठेवलंय, ते पुन्हा मराठे झालेत आणि मराठे म्हणून ते अमित शहांशी लढतायत. आणि काय सांगतायत शिवसैनिकांना, या अमित शहामुळे माझं मुख्यमंत्रीपद गेलं. हा अमित शहा महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये हलवतोय, म्हणून हा अहमदशाह अब्दाली इतका धोकादायक आहे. अहो, पानपतावर 1 लाख मराठी बांगडी फुटली असं म्हणण्याची आपल्याकडे पद्धत आहे. म्हणजे 1 लाख मराठी कन्यका पानपतामुळं विधवा झाल्या. 1 लाख मराठी वीरांनी हौतात्म्य पत्करलं भारताच्या स्वातंत्र्यासाठी, भारताच्या अखंडत्वासाठी. तुम्ही शिवसैनिकांना आवाहन करता आहात उद्धव ठाकरे, ते भारताचं स्वातंत्र्य, अखंडत्व, सार्वभौमत्व टिकवण्यासाठी करा असं नाही सांगत आहात. तुम्ही भाजपची कबर बांधा असा आदेश आपल्या शिवसैनिकांना देत आहात. तुम्हाला हे माहिती आहे का की 1 लाख बांगडी जी फुटली त्यात मराठ्यांचा पराभव झाला, रणनीतीमध्ये काहीतरी फसगत झाली आणि मराठ्यांचा पराभव झाला. पण मराठे अशा वीरश्रीनं लढले आणि त्यांनी अहमदशाह अब्दालीच्या सैन्याला असा चोप दिला की त्यानंतर पुन्हा केव्हाही वायव्येकडून भारतावर आक्रमण झालेलं नाही. या वायव्येला पुन्हा एकदा भारताशी अखंड शत्रुत्व निर्माण करणारा देश, स्वतंत्र राष्ट्र कोणी उभं केलं? गांधी, नेहरू आणि काँग्रेस पक्षानं पाकिस्तान नावाचा एक शत्रू उभा केला, जो मराठ्यांनी संपवला होता तो या लोकांनी उभा केला, गांधी, नेहरू आणि काँग्रेस. त्या काँग्रेस पक्षाला आज उद्धव ठाकरे जाऊन मिळालेले आहेत. म्हणजे एक प्रकारे ते अहमदशाह अब्दालीच्या पक्षाला मिळालेले आहेत, अमित शहा अब्दालीच्या पक्षाला मिळालेले नाहीत. उलट अहमदशाह अब्दालीला जे नकोय ते अमित शहा करून दाखवत आहेत. 370 अनुच्छेद भारताच्या घटनेतला रद्द करणारं विधेयक अमित शहानी मांडलं, भाजपनी मांडलं, मोदींनी मांडलं. हे अहमद शाह अब्दालीला पसंत नाही. काश्मीर भारताचा अविभाज्य भाग आहे असा अहमद शाह अब्दाली आणि त्याला मानणारे पक्ष, पाकिस्तानी मानसिकता, मुसलमानी मानसिकता, इस्लामी मानसिकता काश्मीर भारताचा अविभाज्य भाग आहे असं मानत नाही. ते अमित शहानी करून दाखवलं, रद्द करून दाखवलं. काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे अशी भूमिका अमित शहानी घेतली. अमित शहानी राम मंदिर बांधून दाखवलं, मोदींनी बांधलं, भाजपनी बांधलं. हे अहमद शाह अब्दालीला नकवतं. समान नागरी संहिता अहमद शाह अब्दालीला नकोय, ती अमित शहा आणतायत. त्या कोणत्याही प्रकारे अहमद शाह अब्दाली आणि अमित शहा यांच्यात साम्य कोणत्याही प्रकारे मिळतच नाही, दिसतच नाही. किती शोधलं, दुर्बीण घेऊन पाहिलं तरी. उलट अहमद शाह अब्दाली जे करू पाहत होता भारताचं आणि हिंदूंचं, हिंदू संस्कृती, हिंदू समाज, हिंदू राष्ट्र, ते मी होऊ देणार नाही ही शपथ घेऊन अमित शहा मैदानात उतरलेले आहेत. त्याच्या उलट उद्धव ठाकरे आज अमित शहांशी लढायला पाहतायत. एका अर्थानं ते अहमद शाह अब्दालीला जाऊन मिळालेले आहेत, म्हणून ते भाजपची कबर खोदा असं शिवसैनिकांना सांगतायत. त्यांनी शिवसैनिकांना आवाहन करायला पाहिजे होतं की जो पाकिस्तान नावाचा शत्रू काँग्रेसनं उभा केला, त्या पाकिस्तानला, त्या पाकिस्तानी मानसिकतेला संपवण्यासाठी मोदी, अमित शहा आणि भाजप मैदानात उतरलेत. आपण त्यांची साथ सोडायची नाही कोणत्याही प्रकारे, असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना करायला पाहिजे होतं, पण ते करत नाही आहेत. ते कोणते मुद्दे नवीन नवीन आणतायत हो? परवा त्यांनी पुण्याच्या सभेत कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात एक मुद्दा असा आणला की मोदी हे गेल्या 70 वर्षामध्ये काँग्रेसनं काय केलं, भारताचं भलं असं काय केलं, कोणत्या विकासाच्या योजना आणल्या असा हिशोब मागतायत. अहो मोदी, असं उद्धव ठाकरे त्यांना विचारतायत. तुम्ही एक वर्षापूर्वी नवीन संसद भवन बांधलत ना, आता या पावसाळ्यात संसद भवन गळायला लागलंय, तेव्हा तुम्ही आधी हिशोब द्या की तुम्ही हे बांधलं हे काय आहे. गेल्या 70 वर्षामध्ये तो काँग्रेसनी काय केलं हा हिशोब मागण्याचा तुम्हाला अधिकार काय? तेव्हा काँग्रेसचं वकीलपत्र घेऊन उद्धव ठाकरे मोदींशी भांडतायत.
काँग्रेसनं वकीलपत्र ऑलरेडी अहमदशाह अब्दालीचं घेतलेलं आहे. तेव्हा काँग्रेसचं वकीलपत्र अहमदशाह अब्दालीचं वकीलपत्र काँग्रेसने घेतलं आहे, काँग्रेसचं वकीलपत्र उद्धव ठाकरेंनी घेतलं आहे. आणि ते लढतायत कोणाशी? ते भाऊसाहेब पेशव्यांशी लढतायत, विश्वासरावशी लढतायत, 1 लाख ज्यांची बांगडी फुटली त्यांच्याशी लढतायत, ते अमित शहाशी लढतायत. आता गळतीचा विषय काढला उद्धव ठाकरेंनी, त्यांना मी आठवण करून देतो. आठवा बरं, 15 ऑगस्ट 1947ला भारतामध्ये मुसलमानांची लोकसंख्या काय होती आणि हिंदूंची काय होती आणि आज काय आहे, प्रत्येक वर्षी त्यांच्या लक्षात येईल की हिंदूंना गळती लागलेली आहे काँग्रेसच्या एकंदर धोरणामध्ये मुळे. कुटुंब नियोजनाचं धोरण <coughs> काँग्रेस मुसलमानांच्या विषयात जसं लागू करायला पाहिजे तसं करत नाही आहे. लोकसंख्या नियंत्रण, लोकसंख्या वाढ याच्यावर काँग्रेसची दोन धोरणं आहेत. हिंदूंसाठी वेगळं धोरण, मुसलमानांसाठी वेगळं धोरण. स्वामी श्रद्धानंद ज्यांनी शुद्धीकरण मोहीम हातात घेतली, का घेतली? त्यावेळच्या ब्रिटिश कलेक्टरनं एक दिवशी त्यांना बोलावून सांगितलं, तुम्ही अहो हिंदूंसाठी काम करताय, तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का, दर 10 वर्षांनी सेन्सस होतं, दर 10 वर्षांनी मुसलमानांची लोकसंख्या वाढते, हिंदूंची कमी होते, मग तुम्ही हिंदूंसाठी काम करता म्हणजे काय? तेव्हा स्वामी श्रद्धानंदांनी जे बाटवलेले हिंदू होते, मुसलमान झाले होते, त्यांना पुन्हा हिंदू करण्यासाठी जी चळवळ सुरू केली होती जोरात सुरू केली आणि ती पसंत न पडल्यामुळे रशीद नावाच्या मुसलमानानं स्वामी श्रद्धानंदांची हत्या केली. त्या रशीदचा सूड उगवू नका, त्याला भाई रशीद म्हणा असं गांधींनी आवाहन केलं. त्या गांधींची भाई रशीदची बाजू घेणाऱ्या, स्वामी श्रद्धानंदांची हत्या करणाऱ्या आणि त्याचं समर्थन, त्याचं निषेध न करणाऱ्या काँग्रेसच्या बाजूनी आज उद्धव ठाकरे अमित शहांशी दोन हात करायला बाहेर पडले. हे कशासाठी चाललंय? कारण मुसलमान ही काँग्रेसची आणि आता उद्धव ठाकरे यांची मतपेढी आहे. तर मतपेढीसाठी आपल्याला मतं मिळावीत आणि पुन्हा एकदा आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळावं म्हणून ते अहमदशाह अब्दाली, अमित शाह हे अहमदशाह अब्दाली आहेत वगैरे, भाजपची कबर खोदा अशी चर्चा करायला लागले. त्यांचा तोल पूर्णपणे सुटला आहे आणि ते शत्रू पक्षाला मिळालेले आहेत. दुसऱ्या कोणत्याही देशामध्ये त्या सरकारनं या विषयात कडक भूमिका घेतली असती, कारण जे भारताच्या अखंडत्वाला, भारताच्या सार्वभौमत्वाला धोका निर्माण करू पाहत आहेत त्यांची वकीलपत्र घेऊन केंद्रीय गृहमंत्र्याला तुम्ही भारतावर ज्यांना आक्रमण केलं होतं आणि 1 लाख मराठी बांगडी फुटली होती त्या अहमदशाह अब्दालीचा वारसदार म्हणून तुम्ही अमित शहांचे गणना करता आणि तसं एक नवीन चित्र त्यांचं तुम्ही रंगवलेलं, तुम्ही हीच काढता का व्यंगचित्र आणि हेच काढता का फोटोग्राफी, ते तुम्ही शिवसैनिकांसमोर सादर करता. याच्यावर उपाय एवढाच आहे पहा, भाजपनं उद्धव ठाकरे यापुढे याच्यापेक्षाही बेताल बडबडणार आहेत, कारण त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, त्यांना दुसऱ्या कशाशीही सोयर सुतक नाही. तर ते जे काही बोलतील त्यातला फोलपणा, त्यातलं वैयर्थ शिवसैनिकांना पटवून देण्यासाठी प्रत्येक आमदाराच्या कार्यक्षेत्रामध्ये, प्रत्येक नगरसेवकाच्या कार्यक्षेत्रामध्ये भाजपचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्ते उद्धव ठाकरेंच्या गटाचे यांचा संवाद वाढला पाहिजे असं मला वाटतं. मग एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे त्यांनीसुद्धा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी कुठल्याही प्रकारे शत्रुत्वभाव मनात न ठेवता त्यांना पुन्हा आपल्याकडे खेचून आणायचं आहे. हे एक नवीन पानपताची लढाई आहे, ही मैत्रीची लढाई, ती आपल्याला लढायची आहे असं समजून उद्धव ठाकरे बोलले रे बोलले की त्या भागामध्ये एक सभा घेऊन शिवसैनिकांना उद्धव ठाकरे हे किती मूर्खपणानं बडबड करतायत आणि ते देशाला किती घातक आहे हे समजावून सांगितलं पाहिजे असं मला वाटतं. माझं हे आवाहन भाजपच्या कार्यकर्त्यांना आहे, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना आहे की त्यांनी उद्धव ठाकरे यांची जी शिवसेना आहे तिच्याशी संवाद वाढवायला पाहिजे आणि उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व स्वीकारण्याऐवजी जागे व्हा असं आवाहन शिवसैनिकांना करायला पाहिजे, कारण मूळचे ते चांगलेच आहेत. त्यांनी हिंदुत्वापासून दूर जाता कामा नये, त्यामुळे त्यांना सगळा इतिहास नीट कळला पाहिजे असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.